सॉरी, दाजी चुकलेत व्हिडिओ काढताना. तर बघा, इथं हळद एक चमचा टाकलाय, अद्रक लसूण पेस्ट एक चमचा, मीठ एक चमचा टाकलाय गाईस. बघा, आता इथं गॅसवर हे बघा. हे बघा गाईस, पातेलं तापले का बघते आता. झाले गरम. आपण दोन पळ्या तेल टाकतो आता. हे बघा, दोन पळ्या तेल टाकून घ्यायचं. आता काय करायचं, तर आपण काय करू, हे बघा, आता हे कांदा कापून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. हा, हे बघा, कांदा कापून घेतलाय आता. हे बघा, हे काय एक कांदा छोटासा कापून घेतलाय. आता हा बघा, आपण टाकून घेऊ. कढीपत्ता घेतला बघा एवढा, दिसतोय का? हे बघा. हे बघा. हे बघा, ब्राऊन झालं बघा गाईस. हे बघा, बघू शकता तुम्ही. तर हे मटण टाकून घेऊ आपण. हे बघा, टाकून घ्यायला लागले बघा. आता ताट झाकून घेऊ. आता तुम्ही आता मिठाचं असं परतून घेतले चांगलं, असं पाणी सुटले चांगलं. तर आपण काय करू, तर ताट झाकून घेऊ बघा. हे बघा गाईस, तेल टाकून घेते आता खोबरं भाजायला थोडंसं. आता खोबरं टाकून घेऊ एवढं. हे बघा, भाजून घेते. काळं तिखट आहे आपलं घरचं, तरी पण मी भाजून थोडं खोबऱ्याला घट्टपणा येतो ना भाजीला, थोडं खोबरं टाकलंस. खोबरं ब्राऊन भाजून घेतले बघा मी. झालं, आता ताटात काढून घ्यायला लागले. आता मिक्सर तर खोबरं भाजून घेतलंय बघा. इथं आलं घेतलंय दोन तुकडे, इथं लसूण घेतलाय थोडासा आणि थोडी पेस्ट पण टाकली वास मरण म्हणून, म्हणजे चांगली भाजी होती, वास नाही येत. हॅलो गाईस, आहे बघा, आता काय करते बघते पाणी आता मिठाचं किती काय झालंय, सुटलंय तर मस्त असं झालंय बघा, पाणी सुटलंय, बघू शकता तुम्ही. हे बघा, शिजलंय चांगलं. तर बघा, हे बघा, आहे का शिजले बघा. घेते बघा, हे बघा. आता गरम पाणी टाकून घेऊ थोडंसं धुवून. गरम पाणी केलेले मग त्यांना गारच टाकले.
तेल टाकून घेते आता.
किती?
दोन पळ्या तेल टाकायला. हे काय बघू शकता तुम्ही, दोन पळ्या. अर्धा किलो मटण आहे, जास्ती नाही. बघा गाईस, तर टाकून घेऊ आपण याला. बघू शकता बघा. हे बघा, आपलं घरचं काळं तिखट आहे, दीड पळी म्हणजे दीड चमचा टाकून घेतलं बघा आता. पुन्हा हे लाल तिखट आहे, थोडा कलर येईल. काळच खात होतो आम्ही म्हणा पण. आणि हे आपलं मिक्सरमधून एव्हरेस्ट मसालासारखं ते केलं आहे, तेजपत्ता हे ते लवंगा मिऱ्याचं ते घरचंच बनवलेलं आहे, ते टाकले बघा आता. तर चला मग तेल सुटल्यास तुम्हाला दाखवते मी. ताट झाकून घेते मी आता. तेल सुटायसाठी आपण थोडंसं ताट झाकून घेऊ, मग पुन्हा दाखवते. तेल कसं सुटलंय बघा आता आपल्या मसाल्याला कसं सुटलंय बघा, आहे का? हे बघा बघा मस्त झालंय बघा आता. आता काय करू आपण, हे मटण टाकून घेऊ शिजलेलं. ठसका बी उठला. तरी आपण असं हलवू आणि नंतर पाणी टाकू गरम त्याच्यात. बघा तुम्ही, हे पाणी टाकून घेऊ मिठातलं. बघा, हे तापवलेलं पाणी आहे, गरम केलेले बघू शकता तुम्ही. हे बघा, आपल्याला काय लय नाही करायचं. हे बघा, बघा कशी मस्त झाली आहे. आता काढल्यास तुम्हाला दाखवते कोथिंबीर टाकताना. कोथिंबीर एवढी घेतली, हे बघा ही. तर कापून घेऊ आपण. हे बघा. हे बघा, आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. हो का,
दिसते ना, दिसते ना.
हे बघा, टाकून घेतली कोथिंबीर आता आपण. आता थोडं कडू देऊ, नंतर दाखवते तुम्हाला मी प्लेटमध्ये काढून. आता बघा, बघू शकता बघा कशी झाली, कशी झाली बघा, मस्त झाली यार. बघताच तोंडाला पाणी चा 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 यायला लागले बघ. मस्त झाली बघा, हे बघा छान झाली आहे.
बघू शकताय तुम्ही, हे बघा कसं तेल आलं. हे बघा, मस्त चांगली केली, मस्त लाल काळं तिखट टाकले घरचं बनवलेलं. एव्हरेस्ट मसाला पण मी धने बिने करून तेच मसाला करून मी करते घरातच. बघा, बघू शकताय, मिठातलं केलंय मस्त. हे बघा, असे का भाजी केली मस्त, तोंडाला पाणी येईन असं केलंय बघा. आवडलं असलं तर सॉरी. हे बघा, हे चिकनची भाजी केली आणि केलंय थोडंसं आणि हे भाजी केली थोडी. बघा कशी आवडली का सांगा तुम्हाला. काळ्या तिखटातली केली, लाल काळं टाकून सगळं मसाला आपल्या घरचंच आहे, मसाला बनवते मी मस्त. आवडला तर शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला गाईस, जास्त काही बोलत नाही मी. आवडलं तर करा सबस्क्राईब. काय.